तमाम पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की लवकरात लवकर मंचकाच्या बाजूला यायचंय. संघर्ष क्रांती सामाजिक संघटना यांच्या तमाम पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर मंचकाच्या बाजूला यायचंय. आपण त्वरित कार्यक्रम सुरू करत आहोत. आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक ॲडव्होकेट प्रीती प्रकाश हेलोडे यांनाही विनंती करतो की त्यांनी मंचकाच्या बाजूला यायचंय, कारण आपण कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. सर्वप्रथम प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयघोषाने झाली पाहिजे असं मला वाटतं. ज्यांना ज्यांना वाटतं ते माझ्या पाठी जयघोष नक्कीच देतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. आपला प्रतिसाद हा जोपर्यंत मिळत राहील तोपर्यंत कार्यक्रम मिनिटानुमिनिटं, सेकंदाने सेकंद रंगत राहील याचं आश्वासन आम्ही आपल्याला देतो आणि आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतो. सर्वात प्रथम मी आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या प्राध्यापिका सुधाताई मोहिले मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी माता जिजाऊ यांच्या प्रतिमेस हार अर्पण, पुष्पहार अर्पण करायचा आहे. प्राध्यापिका सुधाताई मोहिले मॅडम, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतर समाज सुधारक ललिता गोक्षे मॅडम यांना मी विनंती करीन की त्यांनी सावित्रीमाईच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करायचं आहे. ललिता गोक्षे मॅडम, टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतर विक्रोळी कोर्टाचे डॉ ॲडव्होकेट डावरे सर यांना विनंती करतो की त्यांनी फातिमा शेख यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करायचं. डावरे सर. यानंतर कविता पुणेकर ताई यांना विनंती करतो की त्यांनी माता रमाईच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करायचं आहे. कविता पुणेकर ताई,
मॅडम लक्ष दे, लक्ष दे. Thank you.
धन्यवाद ताई. त्रिशरण सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण करून करूया. मी संघर्ष क्रांती सामाजिक संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करेल की त्यांनी मंचकावर यायचंय. सर्व महिलांना विनंती की मंचकावर यायचंय. पी व्ही कांबळे सर यांनाही विनंती करतो की त्यांनीही अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे.
सर्वांचे मनपूर्वक आभार. संघर्ष क्रांती सामाजिक संघटना यांच्या वतीनं सर्व उपस्थितांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि यानंतर आमच्या सर्वच सभासदांना, सर्व सर्वच कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांनी सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण करायचे.
सगळ्यांनी हात जोडा. त्रिशरण पंचशील घ्यायची आपल्याला. बुद्धं नमा, धम्मं नमा, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. बुद्धं नमामि.
संघं नमामि. Jay Bhim, jay Bhim.
Jay Bhim.